मध्ये काय आहे? छत्रपती शिवाजी महाराज काय आहे? तलवार. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे ना? आणि तुमच्या हातात बाबा काय हस्त राजा. हा, हे काय शस्त्र आहे का आपलं? मॅट करून टाकलं, मॅट. हसण्याचा विषय नाही, शिकण्याचा आहे. आजची स्थिती ते आहे महाराज. मी तर म्हणतो सरकारने फक्त पंधरा दिवस नेट बंद केलं पाहिजे. नेट पहा कसो. हो, केळकरच्या दवाखान्याजवळ लाईन थोई मॅट. विठ्ठल विठ्ठल. हे कीर्तन भागवत हे कशासाठी आहे हो? मनुष्याने जीवनामध्ये काय केलं पाहिजे, कोणते कर्म केले पाहिजे, याचे कीर्तन कीर्तन आणि भागवत आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, परंतु आताची स्थिती अशी आहे महाराज, सप्ताह म्हटला पंक्ता असतात है ना, निवृत्ती भाऊची पंगत है, भगत बुवाची पंगत, त्याच्यामध्ये कालच्या कालची मस्त भाजी जेवली होती नाही का, आजची एवढा काही ते भागवत गेलं काही. हा, खरं भोजन आपलं हे आहे महाराज, सत्संग. आलं लक्षात? याच्या नादी नका लागू. माझ्या तरुण मित्रांनो, बांधवांनो, हात जोडून सांगतो, आजचीच ते स्थिती आलेली आहे. धर्म धर्म म्हणजे काय हो? धर्म म्हणजे कर्तव्य. काय म्हण कशाला म्हणतात? कर्तव्य. आणि हे कर्तव्य प्रत्येकाला लागू आहे महाराज. जन्माला आला की त्याच्या कर्तव्याला सुरुवात झाली. विठ्ठल विठ्ठल. बाप बनला, बापाचं कर्तव्य. मुलगा बनला, मुलाचं कर्तव्य. सून म्हणून म्हणून घरामध्ये आली, ए सुनांनो, सुनीचं कर्तव्य. सासू बनली, सासूचं कर्तव्य. परंतु आता कर्तव्याचं पालन कोणी करत नाही. हो मा करते काय आता? तर एवढी, आता पूर्वीचा इतिहास घ्या, ह्या म्हाताऱ्याही बसल्या होत्या. हे मातांनो, लुगडेवाल्या, तुम्ही जेव्हा सुना होत्या का डायरेक्ट सासूच झाल्या होत्या ना? सुना सासूले काय म्हणत होत्या? जोरानं बोला ना महाराज, नवाळे नाही ना, आत्याबाई म्हणत होत्या. सासऱ्याले मामाजी. आताची सून सासूले काय म्हणते?
आई, सासऱ्याला बाबा, मग नवऱ्याला दादा कोण नाही म्हणत? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. याचे पुढे निघणार लक्षात ठेवा, असं चालू असलं तर सासूले म्हणत मम्मी कसं होईल मग? माझ्या माय बाप हो, मी एवढं कळवळून का बोलतो तुम्हाला माहित आहे का? जेव्हा अयोध्येला गेल्यानंतर आपल्या महाराष्ट्राला नऊ नंबर दिला होता. किती? नऊ नंबरचा ब्लॉक होता. कारण भारतामध्ये जेवढे राज्य आहे त्या राज्यातले साधू संत त्या ठिकाणी आले होते आणि आपल्या महाराष्ट्राचा नऊ नंबर होता. जेव्हा नऊ नंबर बघितला, मी म्हटलं प्रभू काय सुंदर तू महाराष्ट्राला आकडा दिला रे, अंक दिला रे नऊचा. कारण श्रीराम प्रभू जन्माला आले, तिथी कोणती होती? नवमी. हाय ना? आपण गर्भामध्ये होतो आईच्या किती महिने, पुढचे दिवस या बरोबर. आणि ज्या वेळेस आम्ही त्या ब्लॉक मध्ये जाऊन बसलो, इतर राज्याचे सर्व साधू संत होते महाराज, भव्य वस्त्रामध्ये माझ्यासारखे.